आरोग्य क्षेत्रातील सर्वात मोठी आणि चिंताजनक बातमी सध्या जगभरात चर्चेचा विषय बनली आहे. वैद्यकीय संशोधनासाठी जागतिक स्तरावर जो मान्यताप्राप्त लॅन्सेट हा प्रतिष्ठित असा वैद्यकीय नियतकालिक आहे, त्याने एक नुकताच एक महत्त्वाचा अहवाल प्रसिद्ध केला आहे, ज्याने जगभरातील प्रत्येक आरोग्य तज्ज्ञाला विचार करायला लावलाय. या अहवालानुसार पुढील अडीच दशकात म्हणजेच दोन हजार पन्नास पर्यंत यकृताचा कॅन्सर म्हणजेच लिव्हर कॅन्सरचा धोका प्रचंड वाढणार आहे. आणि ही केवळ आकडेवारी नाहीये, तर एक गंभीर इशारा आहे की जर वेळीच याकडे लक्ष दिले नाही आणि योग्य प्रतिबंधात्मक पावले उचलले नाहीत तर जगभरात तब्बल दीड कोटी लोकांच्या मृत्यूला हा आजार कारणीभूत ठरू शकतो. ही संख्या ऐकून धक्का बसतो, पण या अहवालात एक आशेचा किरणही दाखवला आहे. योग्य काळजी आणि उपाययोजना केल्यास यातील साठ टक्के मृत्यू टाळता येऊ शकतात, असं तज्ज्ञांनी ठामपणे म्हटलंय. हा अहवाल केवळ जागतिक स्तरावरील धोक्याची नोंद करत नाही, तर भारत आणि विशेषतः आपल्या Maharashtra सारख्या राज्यांसाठीही एक मोठा वेकअप कॉल आहे. नमस्कार, मी तुषार ठाकरे, आपण पाहत आहात Bol MH. जागतिक आकडेवारी आणि धोक्याची तीव्रता. लॅन्सेटच्या या अभ्यासानुसार दोन हजार बावीसमध्ये जगभरात यकृताच्या कॅन्सरची आठ पॉईंट सात लाख नवीन प्रकरणे नोंदवली गेली होती. ही संख्या भयावह असली तरी दोन हजार पन्नास पर्यंत ती दीड कोटींपर्यंत पोहोचण्याची भीती व्यक्त केली जाते. याचा अर्थ केवळ अठ्ठावीस वर्षात यकृताचा कॅन्सरची प्रकरणे जवळपास दुप्पट होतील. सध्या यकृताचा कॅन्सर हा जगातील सहाव्या सर्वात सामान्य कॅन्सर आहे आणि कॅन्सरमुळे होणाऱ्या मृत्यूंच्या बाबतीत तो आता सध्या तिसऱ्या क्रमांकावर आहे, जो हृदयविकार आणि स्ट्रोकनंतर सर्वाधिक जीव घेणाऱ्या आजारांपैकी एक झाला आहे. या कॅन्सरची सर्वात सामान्य प्रकार म्हणजे Hepatocellular Carcinoma, जो यकृताचा कॅन्सरच्या एकूण प्रकरणापैकी ऐंशी टक्के असतो. आता याची वाढलेली संख्या हे गंभीर चिंतेचं कारण आहेच, कारण याचं निदान अनेकदा उशिरा होतं, यामुळे उपचाराची शक्यता कमी होते. या अहवालातील तज्ज्ञांच्या टीमने भूतकाळातील डेटाचा सखोल अभ्यास करून आणि भविष्यातील प्रोडक्टिव्ह मॉडेल्स यांचा अभ्यास करून यकृताचा कॅन्सर वाढण्याची जी प्रमुख कारणे आहेत ना, ती स्पष्ट केली. ही कारणे आपल्या दैनंदिन जीवनशैली आणि सवयींशी थेट संबंधित आहेत आणि ज्यामुळे यांचा प्रतिबंध करणे आपल्याच हातात आहे. व्हायरल हेपॅटायटिस बी आणि व्हायरल हेपॅटायटिस सी हे यकृताच्या गंभीर आजारांना कारणीभूत ठरणारे मुख्य संसर्ग आहेत.
हे संक्रमण यकृतामध्ये दीर्घकाळ दाह निर्माण करतात, म्हणजे इन्फ्लामेशन निर्माण करतात आणि ज्यामुळे सिरोसिस आणि त्यानंतर कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. यात अनेक घटक कारणीभूत आहेत. त्यात दारूचं अतिसेवन म्हणजे एक्सेसिव्ह अल्कोहोल कन्झम्पशन याला आपण म्हणू शकतो की दारू यकृताला थेट आणि गंभीर नुकसान पोहोचवते. दारूमुळे यकृत सुजते आणि चरबी जमा होते, ज्याला अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असे म्हणतात, की कालांतराने याचा परिणाम सिरोसिसमध्ये होतो आणि पुन्हा त्याच्यानंतर कॅन्सर वाढतो. अजून दुसरा परिणाम म्हणजेच लठ्ठपणा. जागतिक स्तरावर वाढत असलेला लठ्ठपणा हे अनेक समस्यांचं, आरोग्य समस्यांचं मूळ आहे, ज्यात यकृताचा कॅन्सर सुद्धा समाविष्ट आहे. यासाठी दुसरा अजून एक कारणीभूत म्हणजे फॅटी लिव्हर डिसीज. हा आजार मधुमेह म्हणजे डायबिटीस, अयोग्य आहार आणि निष्क्रिय जीवनशैलीमुळे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. N A F L D गंभीर झाल्यास नॉन अल्कोहोलिक स्टिटोहेपॅटायटिस मध्ये रूपांतर होऊ शकते, ज्यामुळे यकृताला सूज येते आणि फायब्रोसिस वाढून कॅन्सरचा धोका वाढतो. डायबिटीस हे पण याला महत्त्वपूर्ण कारण आहे. मधुमेह हा देखील यकृताचा कॅन्सरसाठी एक स्वतंत्र धोका घटक आहे. या कारणांमुळे अमेरिका, युरोप आणि आशियामध्ये यकृताच्या कॅन्सरची प्रकरणे लक्षणीयरित्या वाढत आहेत. या वाढत्या धोक्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तज्ज्ञांनी दरवर्षी नवीन प्रकरणांचे प्रमाण किमान दोन टक्क्यांनी कमी करण्याचं लक्ष ठेवलं पाहिजे असं म्हटलं आहे. जर असं शक्य झाल्यास हे प्रमाण पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा प्रयत्न करावे. जर हे उद्दिष्ट साध्य झाले तर पुढील पंचवीस वर्षात आठ पॉईंट आठ लाख ते एक पॉईंट त्र्याहत्तर कोटी नवीन प्रकरणे टाळता येतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सात पॉईंट सात लाख ते एक पॉईंट एक एकावन्न टक्के कोटी एवढे पेशंट वाचवता सुद्धा येतील. भारताच्या संदर्भात जर विचार केला तर ग्लोबोकॅन या डेटानुसार दोन हजार बावीसमध्ये भारतात यकृताच्या कॅन्सरमध्ये छत्तीस हजार नऊशे त्रेपन्न मृत्यू झालेत, जो सर्व कॅन्सरमध्ये आठव्या क्रमांकावर होता. भारतामध्ये यकृताचा कॅन्सरचे सध्याचं प्रमाण जागतिक आकडेवारीपेक्षा कमी असले तरीसुद्धा या पॅरामीटर्समध्ये वार्षिक वाढीचा दर भारतात सर्वात जास्त आहे. एका विश्लेषणानुसार दोन हजार ते दोन हजार एकोणावीस या काळामध्ये महिलांमध्ये यकृताचा कॅन्सरचं घटकांमध्ये पुरुषांच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणात वाढ झाली आहे. सध्या आता महाराष्ट्राची स्थिती पाहूया आणि त्याच्या महाराष्ट्राच्या संदर्भातील गंभीर आव्हान पाहूया. महाराष्ट्रामध्ये लठ्ठपणा, फॅटी लिव्हर आणि मधुमेहाची प्रकरणे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. एका नवीन अहवालानुसार महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा, केरळ ही राज्य Hepatocellular Carcinoma म्हणजेच एच सी सी या यकृताच्या सर्वात सामान्य प्रकारच्या कॅन्सरची एक नवीन हॉटस्पॉट्स म्हणून उदयात येत आहे.
Maharashtra तील संभाव्य धोके जर विचार केले तर मधुमेह आणि लठ्ठपणा, दारूचं सेवन, हेपॅटायटिसची जागरूकता या गोष्टींचा अपवाद हे आपल्याला कारणीभूत ठरतो. राज्य सरकारने, आरोग्य संस्थांनी आणि डॉक्टरांनी, या सामान्य नागरिकांनी सुद्धा यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन या धोक्याचा सामना करणं आवश्यक आहे. लॅन्सेटचा हा जर अहवाल पाहिला तर केवळ एक आकडेवारी नाही, तर आपल्या सर्वांसाठी एक गंभीर इशारा आणि संधी ह्या दोन्ही आहेत. आपण जर आपल्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे पण महत्त्वाचं बदल केलं, जसे की संतुलित आहार घेतला, नियमित व्यायाम केला, दारूचं व्यसन टाळलं आणि आरोग्य तपासण्यांकडे जर लक्ष दिलं, तर आपण यकृताचा कॅन्सर म्हणजे लिव्हर कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजारापासून स्वतःला आणि आपल्या प्रियजनांना वाचवू शकतो. प्रतिबंध हा नेहमीच उपचारापेक्षा सर्वोच्च ठरतो, हे लक्षात ठेवा. याच प्रकारच्या उपयुक्त आणि अचूक आरोग्य बातम्यांच्या अपडेटसाठी Bol MH चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास आपण याला लाईक करू शकतात, कमेंट्स करू शकतात आणि आपल्या कुटुंब आणि मित्रमंडळांसुद्धा हा शेअर करू शकतात. हे आता विसरू नका आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या.